नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Podcasts With SAI मध्ये. 2025ची दिवाळी आहे आणि दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज एक नवीन कथा तुमच्या सर्वांसोबत घेऊन आलो आहे. ही कथा लिहिली आहे सौ वर्षा शिंदे पाटोळे यांनी आणि कथेचं नाव आहे कातरवेळ. 20 वर्षांनी शाळेच्या ग्रुपचे गेट टुगेदर ठरलं होतं. अनेक वर्ष संपर्कात नसलेले मित्रमैत्रिणी फेसबुक आणि व्हॉट्सअपमुळे एकत्र आले होते. रविवार ठरवून जुन्याच शाळेत भेटण्याचे ठरले. त्यामुळे सकाळपासूनच संपदाची धावपळ चालू होती. घरातले आवरून ती सकाळी 11 वाजता मैत्रिणीसोबत शाळेत येऊन पोचली. मनावर उगीचच दडपण आल्यासारखे तिला वाटले. शाळेच्या आवारासोबत बरेच काही बदलले होते. काहींची नावं लक्षात होती तर काही चेहरे. सगळ्यांचाच आकार उकार बदलला होता. पण तिची नजर मात्र काहीतरी शोधत होती. ज्या चेहऱ्याला ती शोधत होती तो ना तिथे होता ना फेसबुक लिस्टला. मनाची घालमेल कमी झाली, पण सकाळपासून डोळ्यात असणारी चमकही गेली. शाळेत फेरफटका मारताना ती आपल्या सातवीच्या वर्गाबाहेर येऊन उभी राहिली. सातवीचा वर्ग. हजेरी क्रमांक 35 असे बाईंनी म्हटले आणि एक नवीन आवाज कानावर आला. हजर मॅडम. मागे वळून पाहिले, वर्गात नवीन प्रवेश झालेला तो. फार काही विशेष वाटला नाही. अभ्यास, मस्ती, खेळ यातून बालपण पुढे सरकत होते. होळीच्या दिवशी वर्गातील काही मुले मुली शाळेत रंगपंचमी खेळले होते. दुसऱ्या दिवशी मुख्याध्यापकांकडे नावासकट त्या मुलांची तक्रार करण्यात आली होती. संपदाचे तर रडून रडून डोळे सुजले होते. साठ साठ हातावर एका एकाच्या हातावर छड्या पडत होत्या. संपदाला छडी पडणार तोच त्याचा आवाज आला. बाई, संपदा नव्हती आमच्यात. बाई न मारताच पाठमोऱ्या झाल्या. संपदाने डोळे पुसतच त्याच्याकडे पाहिलं. त्याचीही नजर तिच्याकडेच होती. त्यानंतर वर्गात, मैदानात, शाळेच्या गेटवर, मधल्या सुट्टीत सगळीकडे तीच नजर तिला जाणवत होती. काहीतरी घडत होतं मनाच्या अगदी आत. अंगावरून मोरपीस फिरावा तशा गुदगुल्या होत होत्या. मधल्या सुट्टीत डबा लवकर संपून खेळणारी संपदा आता नजरेचे वेगळेच खेळ खेळत होती. गोड गोड स्वप्नात ती रमू लागली होती.
असेच वर्ष संपले. बालभारतीतून कुमार भारतीकडे मन वळत होतं. संपदाची शाळा बदलली होती, पण शाळेचा आणि क्लासचा रस्ता मात्र तिने बदलला नव्हता. कधी नजरानजर होत होती, कधी नव्हती. न बोलताच नजरेची भाषा दोघांनाही समजत होती. असेच 3 वर्ष गेले. या 3 वर्षात संपदाने त्याचा वाढदिवस, दिवाळी, नवीन वर्ष अशा अनेक सणांना निनावी भेटकार्ड त्याच्या घरी पाठवले होते. तेही अगदी फिल्मी पद्धतीने, म्हणजे 3 फुल्या 3 बदाम, अगदी फिल्मी पद्धतीने. अनेक उपवास, अनेक साकडे तिने देवाला त्याच्या नकळत घातले होते. मनातून त्याला आपलेसे केले होते. संपदाच्या ह्या वेडाला आळा बसावा म्हणून तिच्या जिवलग मैत्रिणींनी काय तो सोक्षमोक्ष लावायचं ठरवलं. 10वीचा शेवटचा पेपर आणि नंतर त्याला भेटण्याचे ठरवले. त्याच्या मित्राकडे तसा निरोपही दिला. संपदाला आकाश ठेंगणे झाल्यासारखे वाटत होते. संपदा आणि तिच्या मैत्रिणींनी खूप वेळ वाट पाहिली, पण तो नाही आला. तो नाही आला. संपदा त्या दिवशी खूप रडली. अगदी जीव द्यावा असे वाटून गेले. नक्की काय झाले तेच कळत नव्हते तिला. त्यानंतर तो नेहमीच्या रस्त्यावर खूप कमी वेळा दिसला, पण त्याने नजरेला नजर कधी दिलीच नाही. संपदाला त्याच्या नजरेतलं प्रेम दिसत होतं, पण तो कधी काहीच नाही बोलला. आज 20 वर्षांनी तो समोर आला की त्याला विचारायचं होतं, तो का असे वागला. पण छे, आजही तो आला नाही. फार कोणाच्या संपर्कातच नव्हता आणि कोणाला फारसे काही माहीतही नव्हते. जुन्या आठवणीत, मित्रमैत्रिणीत दिवस गेला आनंदात आणि पुन्हा भेटायचे ठरवून सगळे घरी परतले. संपदा घरी आली. दारावरची श्री व सौ संपदा संदीप जोशी ही नावाची पाटी वाचून मनोमन खुश झाली. आपल्या भरल्या घराकडे, हसऱ्या मुलांकडे पाहून स्वतःवरच खुश होती.
रात्री नवऱ्याच्या छातीवर डोके ठेवून समाधानाने झोपी गेली. सोमवारी सकाळची नेहमीचीच धावपळ सुरू झाली. मुलांची शाळा, नवऱ्याचा डब्बा, ऑफिसची तयारी करून तिची गाडी रुळावरून धावू लागली होती. कित्येक दिवस गेले. आज दुसरा शनिवार म्हणून संपदा लवकर घरी आली. मुले मैदानात खेळण्यासाठी गेली. नवऱ्याला यायला अजून वेळ होता. तिने मस्त चहा केला, सासू सासऱ्यांना दिला आणि स्वतःचा कप घेऊन गॅलरीत उभी राहिली. छान रम्य अशी संध्याकाळ होती. समोरच गुलमोहर बहरला होता. आकाशात गुलाबी छटा पसरली होती. रस्त्यावरून अनेक गाड्यांची ये-जा सुरू होती. चहाचा घोट घेता घेता तिच्या कानावर गाण्याचे बोल पडले. पहला पहला प्यार है, पहली पहली बार है, जान के भी अनजाना ऐसा मेरा यार है, हो हो हो. आणि तिचं मन पुन्हा 20 वर्ष मागे गेले. सातवीच्या वर्गातली ती नजर आजही आपल्याकडे पाहते असं तिला वाटले. आपल्याकडे सगळी सुखं असताना का बरं आपल्याला त्याची आठवण यावी? मनाच्या कोपऱ्यातील त्याचे अस्तित्व काय आहे हे तिला कळतच नव्हतं. कुठे असेल तो? त्याची बायका मुलं असतीलच ना? आपल्यासारखाच सुखी असेल ना तो? आणि आणि त्याला येत असेल का आपली आठवण या अशा कातरवेळी? त्याला येत असेल का आपली आठवण या अशा कातरवेळी?